अरे माग आहे ना भैया.
मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचा या ठिकाणी रणसिंग शेवगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या या ठिकाणी नारळ फोडण्याच्या कार्यक्रमात या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी माजी आमदार चंद्रशेखर घुले आहेत, जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचं नेतृत्व करतायत आणि माजी सभापती क्षितिज भैया घुले पण आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल भैया, महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेचा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे, शेवगावमध्ये तुम्हाला नेमकं कोणाचं आव्हान असणार?
शेवगाव नगरपालिका होऊन आज जवळपास ही पहिली निवडणूक आहे की जिथून जनतेतून नगराध्यक्ष निवडणूक होणार आहे. 10 वर्षापूर्वी या ठिकाणी नगरपालिका अस्तित्वात आलेली आहे आणि प्रचंड रोष हा जनतेमध्ये आहे. जनतेला बदल पाहिजे आहे. आज आम्ही नवीन आणि जुने चेहरे असे उमेदवार दिलेले आहेत. जनतेने ठरवलेलं आहे की माजी आमदार नरेंद्रजी घुले पाटील साहेब, माजी आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचा पॅनल उभा केला आहे, त्यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा हा संकल्प तुम्ही पाहू शकता. आज जनतेची गर्दी किती आहे आणि आम्ही 24च्या 24 जागा हे निश्चितच निवडून आणू, हा या ठिकाणी विश्वास मी व्यक्त करतो. आज आमच्या शेवगाव शहरात रस्ते, पाणी आणि स्वच्छता हे मुख्य समस्या आहेत, ज्याच्यावरती मागच्या अनेक वर्षापासून सत्ता असूनसुद्धा इथल्या कुठल्याही समस्यांवरती लोकांची सोडवणूक केलेली नाही आणि लोकांची एकच मागणी आहे की मूलभूत गरजा जे सोडवल त्याला ते आज सत्तेत बसवणार आणि निश्चितच लोकांचे मागणीप्रमाणे आम्ही त्यांच्या मागणीसाठी खरे उतरू आणि पुढच्या 5 वर्षात शेवगाव शहराचा खरा विकास हा करून दाखवू. आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही हे सर्व मुद्दे घेतलेले आहेत आणि याचा आम्ही अंमलबजावणी पुढच्या 5 वर्षात करून दाखवू हा विश्वास घेऊन जनतेच्या समोर आम्ही आज जात आहोत. निश्चितच जनतेचा सर्वांचा आम्हाला पाठिंबा आहे, हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे.
भाजपच्या
सतीश भैया तुम आगे बढ़ो,
भाजपच्या शेवगावमधील भाजपच्या नेत्याला शिवसेने शिंदे गटाची उमेदवारी मिळाली आहे. ऐन टायमाला उमेदवारी अर्ज विकला असा आरोप केला, याच्याकडे कसं?
आता तुम्ही जर पाहिलं, शेवगाव शहरामध्ये जेवढे पण पक्ष आहेत त्याच्यात एकच असा पक्ष आहे की आमची घुले पाटील संघटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे की ज्यांनी सर्वांना काय मतभेद असतील सर्व बाजूला ठेवून सगळे एकजूट आलेले आहेत. बाकी सगळे पक्ष बघितले तर आज फुटलेल्या स्थितीमध्ये आहेत. कुठलाही पक्ष आमचा विरोधक बघा, यांचे 2-3 असे गटबट झालेले आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल काही नाही बोलायचं, पण आम्ही शेवगावची एकी घेऊन चालत आहोत. सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन आम्ही चालत आहोत आणि आमच्या विविधतेमध्ये एकता, युनिटी इन डायव्हर्सिटी हा संकल्प घेऊन आम्ही पुढे चालतोय. कारण आजपर्यंत तुम्ही जर पाहिलं, स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत शेवगाव शहरातले सर्व जाती धर्मातले लोक हे गुणागोविंदाने राहत होते. अलीकडच्या काळात अनेक क्लेश झाले, पण आज पुन्हा एकदा शेवगावमध्ये शांतता राखण्यासाठी, विकासाचं राजकारण करण्यासाठी आम्ही आज आमचे उमेदवार पुढे आणलेले आहेत. आणि म्हणून आमचा एकमात्र पक्ष आहे की तिथं नेतृत्व एक संघ आहे, नेतृत्व आणि उमेदवार हे बरोबर आहेत. बाकी पक्षांमध्ये गेले, नेतृत्व एकीकडे आहेत, उमेदवार दुसऱ्या पक्षात आहे, कोणाचं कोणात संमेलन नाही, काही संवाद नाही. आणि म्हणून सुसंवाद हा विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो आमच्या पक्षाकडून आम्ही समोर घेऊ.
महाराष्ट्रामध्ये युतीत आहात, सत्तेत आहात, तरी सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा स्वतंत्र पॅनल झाला. युतीचे समीकरण बिघडले मानता येईल का, किंवा युती न करण्यामागचं कारण?
युतीचं समीकरण बिघडले मानता येणार नाही, परंतु या स्थानिक पातळीवरच्या निवडणूक आहे. अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमच्या 24 जागा लढतो आणि नगराध्यक्षाची जागा आम्ही लढतोय. आज निश्चितच सांगता येईल की आमच्या संपूर्ण आता भैयाने सांगितल्याप्रमाणे 24चे 24 जागा आमचे निवडून येणार आणि नगराध्यक्षाची जागासुद्धा अजितदादा पवार गटात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची 100% निवडून येणार. मागच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आणि 5 वर्षाच्या काळ प्रशासकाच्या काळामध्ये भाजपच्याच लोकप्रतिनिधी असण्याच्या कारणास्तव त्यांच्याच हातात सत्ता असताना सुद्धा जाणीवपूर्वक शेवगाव शहराकडे दुर्लक्ष करण्यात आलेले आहे आणि मूलभूत सुविधा ज्या आहेत आत्ताच भैयाने सांगितल्या त्याप्रमाणे रस्ता असेल, पाणी असेल, परंतु वाईट याच्या गोष्टीचं वाटतं की आमच्याकडे जायकवाडी धरण उशाला आहे, परंतु आमच्याकडं सर्वसामान्य लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न 100% जायकवाडी भरून सुद्धा शेवगाव शहरामध्ये आजही अवस्था अशी आहे की शेवगाव शहराला 15-15, 20-20 दिवसाला पाणी येतं. आणि आज खात्रीने सांगू इच्छितो की एकदा फक्त तुम्ही परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात आज सत्ता आली की 100% दिवसाला 2 वेळेस पाणी आम्ही निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज जाहीर आश्वासित करू इच्छितो की आम्ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करू इच्छितो. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवगाव शहराच्या बाबतीमध्ये जो सर्वत्र आज अरुण पाटलाच्या नेतृत्वाखाली जो जातीय सलोखा आज सर्वसामान्य लोकांना इथं हवा आहे, शांतता हवी आहे, तो निश्चितच फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच देऊ शकते.
आणि हा अजेंडा घेऊन आम्ही निश्चितच सामोरं जाऊ आणि आम्हाला विश्वास आहे की शेवगाव शहराची सुजान संपूर्ण जनता निश्चितच घड्याळाला त्यांचं बहुमत देऊन संपूर्ण सगळ्या आमच्या जागा निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ते भाजप नेतृत्वाने शेवगाव पाथर्डीमधल्या खऱ्या कार्यकर्त्यावर अन्याय केला, त्यांना तिकीट नाकारले.
त्याचाच परिणाम तुम्हाला जाहीर सांगू इच्छितो की जर राष्ट्रीय त्यांचं राज्याचं जर एक सरचिटणीस जर ऐनवेळेस त्यांचा AB form जर शिवसेना शिंदे गटाचं घेत असतील तर काय अवस्था मूळ भाजपच्या लोकांची असेल, याच्यावरूनच आज तुम्हाला शेवगाव शहराची, शेवगाव तालुक्याची भाजपची अवस्था समजून येते.
आणि दुसरी गोष्ट
पालिकेचे इलेक्शनचं निवडणुकीचा धुमाळा सुरू झाला. तुम्ही आज नारळ फोडायचा कार्यक्रम केला. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून तुम्ही नगराध्यक्षपदाची उमेदवारी भरलेली आहे. काय सांगाल, काय आव्हान असेल, कुठल्या पक्षाचं आव्हान आहे? तुम्ही यापूर्वीही नगराध्यक्ष राहिलेला आहात, काय आव्हान आहे?
नाही, मी गेल्या 40 वर्षापासून राजकारणात आहे. मी 84 सालापासून जवळजवळ मी स्वतः 12 वर्ष सरपंच होतो. नंतर माझी मंडळी 5 वर्ष सरपंच होती. आणि त्याच्यानंतर प्रथम नगरपरिषद झाल्यानंतर नगरपरिषदसुद्धा आमचे चंद्रशेखर घुले आमदार असताना ती नगरपरिषद आम्ही नगरपरिषद ग्रामपंचायतचा निधी हा फार कमी असायचा, म्हणून ते आमदार असताना आम्ही ती नगरपरिषद आणली होती. आणि 15 साली प्रथम नगराध्यक्ष म्हणून माझी मिसेस होती 2.5 वर्ष, आणि त्यावेळेला नगरसेवकातून हे नगराध्यक्ष निवडला जायचा. आणि त्याच्यानंतर 2.5 वर्ष हे भाजपचे सरकार होतं, आणि त्याच्यानंतर 4.5 वर्ष हा प्रशासक होता, आणि त्याच्यानंतर जनतेतून आता हे नगराध्यक्षपद असल्यामुळं मला त्याच्यामध्ये गेल्या 40 वर्षाचा पूर्ण शेवगाव शहराचा कोणा कोपरा माहिती असल्यामुळं माझा पूर्ण त्याच्या बाबतीत अभ्यास आहे. विशेषतः शेवगावमध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न ह्या गेल्या 10 वर्षामध्ये फार बिकट झालेला आहे. आणि सगळ्यात म्हणजे आमच्या शेवगावमध्ये जातीय सलोखा जे होता तो ह्या 5-6 वर्षामध्ये भाजपची सत्ता आली आणि एक थोडं जातीय समीकरणं शेवगावचे, नाही तर आतापर्यंत शेवगावात कधीही अशा प्रकारचं हे नव्हतं. विशेषतः गावाला गावपण कसं राहील हा एक माझा सगळ्यात मोठा प्रयत्न आहे. आणि माझ्या आतापर्यंतच्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये कधीही गावामध्ये अशी अशांतता किंवा अशा दंगली या कधीही झाल्या नव्हत्या. आणि याच्यामध्ये अतिशय गोरगरीब अल्पसंख्याक माणसांना याच्यामध्ये फार त्रास झाला. आणि म्हणून ह्या निवडणुकीला जाताना मला असं कोणत्याही पक्षाच्या समोर फारसं काही आव्हान वाटत नाही.
ते राष्ट्रवादी शरद पवार गट, भाजप आणि पहिल्यांदाच आता थेट जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक असल्यामुळे शिवसेना शिंदे गटाकडून सुद्धा पॅनल टाकला गेला आहे. युती आणि आघाड्या होत असतात राजकारणामध्ये, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्थानिक पातळीवरचे मुद्दे वेगळे असतात. तर तुम्हाला काय वाटतं की एकनाथ शिंदेंची शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि भाजप, आता भाजप हा सत्तेतील प्रमुख पक्ष आहे, तुम्ही या आव्हानाकडे कसं पाहता?
नाही, आमचे नेते जे आहेत चंद्रशेखर घुले पाटील यांनी युतीचा प्रस्ताव हा वरच्या पातळीवर त्यांचा प्रयत्न चालू होता, परंतु भाजपमध्ये त्यांच्यामध्ये 2-3 गट असल्यामुळं त्यांच्यातल्या गटबाजीमध्ये हे नंतर जे आता शिवसेनेला उमेदवार मिळालेले आहेत ते भाजपचे मूळचे भाजपचेच आहेत, परंतु त्यांच्या गटबाजीमुळं त्यांनी आयत्या वेळेला म्हणजे याच्या दिवशी शेवटच्या दिवशी ही शिवसेनेकडून उमेदवारी केलेली आहे आणि त्याच्यामुळं मला निवडणूक आणखी सोपी ही अशी झालेली आहे. आता स्थानिक पातळीवरती प्रत्येक पक्ष जे आहे म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये तो आपापल्या बळावर आता ताकदीवरती उभा आहे.
काय वाटतं तुम्हाला की भाजपमध्ये ही जी अंतर्गत धुसफूस किंवा मूळ कार्यकर्त्यावर अन्याय करणारी भावना स्थानिक नेतृत्वामुळं बरेचसे लोक पक्ष सोडून गेले आणि या निवडणुकीत निश्चित भाजपला याचा फटका होऊ शकतो, काय वाटतं? आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची सत्ता, कारण या शेवगावचा इतिहास असा आहे की राष्ट्रवादी अजित पवार गटाची सत्ता कायम स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राहिलेली आहे.
नाही, तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत मी काही बोलू शकतो, परंतु आमचा शेवगाव तालुक्यामध्ये हे घुले बंधूंचं गेल्या 50 वर्षापासूनचं वर्चस्व आहे. म्हणजे स्वर्गीय मारुतराव घुलेपासूनचा मी कार्यकर्ता आहे. म्हणजे मी अतिशय कमी वयामध्ये वयाच्या 70व्या वर्षी या शेवगावचा सरपंच झालो होतो. त्यावेळेला आमचे मोठे साहेब मारुतराव घुले पाटील यांनी मला 84 साली या गावाचा सरपंच केलेलं होतं आणि त्यावेळेसपासून तर आजपर्यंत शेवगावची मधले जर एक 2.5 वर्ष भाजपचे सोडले तर ही राष्ट्रवादीची सत्ता शेवगाव शहरामध्ये घुले पाटलांच्या नेतृत्वाखाली आहे.
नाही, पण ही वस्तुस्थिती आहे ना. मग आता शेवगावमधले तुषार वैद्य असतील, अरुण मुंडे असतील, अगदीच तुमचे बंधू असतील दिलीपराव लांडे पाटील, हे सुद्धा भाजपमध्ये होते. अशा चांगल्या चांगल्या नेत्यांचं खच्चीकरण इथल्या स्थानिक नेतृत्वाने केले असं ते आरोप करतायत आणि म्हणून ही भाजपची बंडखोरी ही भाजपच्याच पथ्यावर पडेल का, काय वाटतं?
नाही, तो आता थोडा त्या बंडखोरीचा फायदा मला निश्चित होईल, परंतु त्यांच्या बंडखोरीला नेमकी कोण त्यांच्यामध्ये हे आहे ते कारण मी आता त्यांचा पक्षातला तो विषय आहे ते मी असं सांगू शकत नाही. असं काही म्हणता येणार नाही स्थानिक नेतृत्वाने किंवा काय, ते त्यांचा अंतर्गत भाग असल्यामुळं त्याच्या बाबतीत मी काही फारसं सांगू शकत नाही.
आता जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे, मतदारांचा कौल तुम्ही आजमावणार आहात, तर असं यापूर्वी कुठली कामं शेवगाव शहरामध्ये झाली पालिकेच्या माध्यमातून आणि प्रशासक असल्यामुळं निवडणुका लांबणीवर पडल्या नाही, आता तुम्ही काय व्हिजन घेऊन जनतेसमोर जाणार आहात, मतदारांना काय आव्हान करणार, कुठली विकासाचे कामे तुम्हाला करावीशी वाटतात?
नाही, मतदारासमोर आम्ही पहिला पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात ज्या काही मध्यंतरी अडचणी चालू आहेत, तर पहिलं आमचं विजन हेच राहील की पिण्याचा पाण्याचा प्रश्न, महिलांच्या डोक्यावरला हंडा खाली कसा घेता येईल, हे याला आम्ही पहिलं प्राधान्य देणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तीन प्रमुख गोष्टी ह्या महत्त्वाच्या असतात. याचा अनुभव मला गेल्या 40 वर्षाचा आहे. पाणी, लाईट आणि गटारी ह्या तीन महत्त्वाच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याला आम्ही पहिल्यांदा प्राधान्य देणार आहे. आणि त्याचबरोबर गावामध्ये शांतता आणि सर्व जाती धर्माचे लोक सलोख्याने कसे राहतील याच्यामध्ये मोठा भर हा माझा असणार आहे. आणि आमच्या राष्ट्रवादी पक्षाचासुद्धा हाच भर आहे. अजितदादासुद्धा नेहमी सांगतात, जरी भाजपबरोबर आपली युती असली तरी आपली विचारसरणी ही सेक्युलर सर्व जाती धर्मांना घेऊन जाण्याची आहे, हे वेळोवेळी अजितदादा जाहीर याच्यातून सांगत असतात. आणि आमचे जे नेते आहेत चंद्रशेखर घुले पाटील हे सुद्धा नेहमी आमच्या तालुक्यामध्ये हे सांगत असतात की बा आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र कसं आपल्याला गुन्ह्यागोविंदांना आणता येईल, हाच प्रयत्न त्यांचा नेहमी असतो.
एक प्रश्न आहे. आता आम्ही काही विरोधी पक्षांच्या पण मुलाखती घेतल्या, त्यांचा असा थेट आरोप आहे की इथल्या स्थानिक आमदारांनी, ज्या विधानसभेचे आमदार आहेत, त्यांनी शेवगाव नगरपालिका असेल किंवा पाथर्डी नगरपालिका असेल शेजारची, तर हे सगळे ठेकेदार आणि टक्केवारीमध्ये ह्या पालिकेच्या शहरातल्या सर्व याला विदारक रूपाला ते जबाबदार आहेत. कारण कमिशन, टक्केवारी याच्यामुळं पालिकेत कामं झाले नाही आणि सर्वसामान्याचा रोष त्याच्यामुळं या ठिकाणी निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. काय वाटतं?
नाही, या बाबतीत मला नाही फारसं सांगता येणार. तो आता त्यांच्या अंतर्गत ते आरोप त्यांच्यातच एकमेकामध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहेत.
नाही, पण तुमच्यासाठी जमेची बाजू आहे ना तो.
तुमचं हा नाही, ते नाही मी असं नाही मला काही म्हणता येणार त्या बाबतीत.